नेते सर, दुसरे आपले नेते काकासाहेबांना, आमच्या द्राक्ष संघाचे अध्यक्ष विभागाचे दत्ताजीराव पाटील, सचिव तुकाराम बापू माळी, संचालक मोहन पाटील, जितेंद्र जाधव, तुमच्या गावचे आमचे संचालक शिवाजी अप्पा माळी, उद्धवांना, दीपक सावंत, संजू कोले, टाकळीचे संचालक आमचे अनिल गुळवणी, अनिल पुरी, रावसाहेबांना, शेखरांना, आमचे माने साहेब, बिजू अण्णा, इकडं जयसिंग तात्या सोनीचे आमचे संचालक, समोर पण बसलेले आता सगळे ह्या गावातले बऱ्यापैकी तोंडपाठ आहेत महावीरांना, पण आता सगळ्यांची नावं घ्यायला वेळ जाईल. अधिकांना पण आमचे सहकारी मित्र या निमित्तानं मिटिंगचं आयोजन केलं आणि आज आपल्याला मागल्या 7-8-10 वर्षापूर्वी बाबुरावांना आपल्याला मालगावमध्ये मला वाटते 8-9 हजार एकर बाग असेल आणि आज त्यातली 2-3 हजार एकर तरी बाग कमी झाली. म्हणजे एवढा बाग का निघाली, तर बाग निघण्याच्या मागचं कारण एक तर गेली 10 वर्ष बेदाण्याला बाजारभाव नाही आणि बेदाण्याचा बाजारभाव नसल्यामुळं का बेदाण्याचा बाजारभाव नाही, तर हा अफगाणिस्तान मार्गे बेदाणा आपल्या भारतात ज्याला आयात कर लावला जात नाही, त्यामुळे इकडे स्वस्त बेदाणा अफगाणिस्तानचा 75,000 टनच्या आसपास यायला लागला. अनलिगली किती येत होता माहीत नाही, त्यामुळे आपल्या बेदाण्याला बाजारभाव काय मिळत नव्हता. मात्र आपला उत्पादन खर्च वाढत चालला. मग बेदाणा उत्पादकानं काय विचार केला मागल्या 5-6 वर्षात की आपण बाबा वली द्राक्ष म्हणजे आपण जे हिरवा द्राक्ष बाजारात विकतो, मग लांबडी आपल्या व्हरायटी करायला चालू केल्या, काळ्या व्हरायटी करायला चालू केल्या बेदाण्याच्या बागायतदारांना, आणि पुन्हा त्या बागांचं मार्केटला ती द्राक्ष आल्यामुळे पुन्हा आपल्याला त्याला पण दर पडायला लागला. त्यामुळं वली द्राक्ष विकणारा पण अडचणीत, बेदाणा उत्पादक पण अडचणीत. असं झाल्यामुळं आपल्याला ह्या द्राक्ष शेतीत तोटा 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 होत चालला. तरी पण लोकांनी अगदी जिद्दीनं चिकाटीनं कर्ज काढून वेळ प्रसंगी आपल्या घरातलं माऊलीचं सोनं घाण ठेवून ह्या सगळ्या उद्योगाला तरवत आणलं. जरा कुठं चांगला दिवस यायला लागलं परवा बेदाण्याचं, तोपर्यंत नेपाळवरून बेदाणा आलेल्याची बातमी आली. आता ती अफवा नाही, ती खरी बातमी आहे. आणि तो बेदाणा पहिल्यांदा आला काठमांडू, जो बेदाणा आणला तो चीनची बेंजेरो कंपनी आहे. त्या बेंजेरो कंपनीनं नेपाळमधल्या पूजा स्पायसेस आणि पॅकेजिंग कंपनी ह्या कंपनीनं नेपाळमध्ये आणला आणि त्या कंपनीनं भारतात चोरीच्या मार्गानं बेदाणा काठमांडू हतगड मार्गे गोरखपूर मार्गे युपीत आणला. आत्ता चालू आहे तो सिलिगुडी, किशनगंज त्या मार्गे बिहारमध्ये यायला लागलाय, आसाममध्ये जायला लागलाय आणि उत्तर आणि पूर्व भारतात बऱ्यापैकी बेदाणा तिथनं प्रसार व्हायला लागलाय. आणि हा प्रसार आपल्या उत्पादनाला चोरून आलेला कर नसल्यामुळे चायनाचा बेदाणा आपल्या उत्पादनाचा मालाचा भाव आपोआपच कमी यायला लागला. बेदाणा म्हणजे किती लागणार आहे त्याला, काय 5-25 कंटेनर आले तरी बाजारात ड्रायफ्रूट मधला पदार्थ आहे, त्याची काय एवढी डिमांड असते का? आणि त्याचं प्रचंड प्रमाणात इथे बेदाणा आपल्यात मार्केट वाढलेलं खाली आलं. आणि अजून पण 4 दिवस थांबला गेला जरा हे मोर्चाचं वातावरण कुठंतरी पुन्हा विधानसभेत आवाज उठलेला, जयंत पाटील साहेब, रोहित पाटील यांनी जरा आवाज उठवला, त्यामुळे जरा ते पंढरपूरचे अभिजित पाटील आमदार आहेत त्यांनी आवाज उठवला म्हणून ते 4-8 दिवस थांबला. आणखी पुन्हा परवापासून तिकडे बेदाणा यायला चालू झाला. आता त्यांनी बदललाय, काय कंटेनर नाही, टेम्पो मार्गे आपलं तेवढे 100 बॉक्स रात्रंदिवस चालू टेम्पो नेपाळमधनं भारतात. आणि ह्या मार्गे आपल्याला बेदाणा आल्यामुळे आपला बाजारभाव काय उठल अशी परिस्थिती नाही. ह्याच्यावर आपल्याला जर आपण स्वस्त बसलो, ऊसवाला आंदोलन करतोय, 4 पैसे मिळवून घेतोय, चांगलीच गोष्ट आहे. मगाशी सरांनी सांगितलं ऊसाच्या बाबतीत. पुन्हा कांदवाला आंदोलन करतोय, जरा बाजारभाव पडला की त्याच्यावर मीडिया पण लगेच उचलून धरतो, लगेच त्याचा पण भावात सुधारणा होती. दूधवाला आंदोलन करतो, त्याला दुधाचा भाव जरी नाही वाढवला तर त्याला 1 लिटर मागे 5 रुपये सरकार लगेच परत देतं. आणि फुलवाली किती गेली होती, फक्त 1000 फुलवाली मुंबईत आझाद मैदानात गेली होती. कोण ह्यात गेलो फुलवालं कोण, कारण तुमच्या गावात फुलाचं उत्पादन आहे. 1000 फुलवाली गेली, फक्त 1000. मी दोघं तिघं फुलवाले मला वाळव्यात गेल्यावर भेटली. तर फुलवाली गेल्यावर तिथं 1000 लोकांनी सरकारला भाग पाडला आझाद मैदानावर बसल्या बसल्या की कृत्रिम फुलावर बंदीची घोषणाच केली विधानसभेत. आणि आपण तर द्राक्ष बागायतदार 1,05,000 आहे. आपल्यात फक्त काय झालंय की रस्त्यावर उतरायची कमतरता आहे, म्हणजे आपण कधी रस्त्यावर उतारलो नाही. गेली अनेक वर्ष, 10 वर्ष तरी आपल्याला कळतंय की हो बेदाणा आयात व्हायला लागलाय, पण त्याचं भिंग कधी फुटलं तर परवा आम्ही त्याच्या खोलात गेलो आणि लक्षात आलंय की बाबा हे काहीतरी वेगळं व्हायला लागलंय आणि हे आजपर्यंत होत आलंय. आता मात्र ह्याला वाचा फोडल्याशिवाय सोडायचं नाही, कारण सांगली जिल्ह्यात, संजू पुढे, सांगली जिल्ह्यात एवढा मोठ्या प्रमाणात बेदाणा होतो, एवढी मोठी चेन आहे तासगावची, स्टोरेजची, आपल्या सांगलीची, मार्केटचं गाळ असतील, आणि ही सगळी अर्थकारण सांगली जिल्ह्याचं जवळजवळ 50% द्राक्षावर चालते, बेदाण्यावर चालते. आणि ही जर व्यवस्था जर हळूहळू मोडकळीस आली, कारण गेल्या 4 वर्षात सांगली जिल्ह्यात 35,000 एकर बाग निघाली, 1,05,000 एकरातली आता 70,000 एकर बाग राहिल्या. जरा बेदाण्याला चांगला दर आला 400-450 रुपये म्हणल्यावर लोकांच्या जरा चेहऱ्यावर समाधान आलं.